मी सुवर्णा जोशी. आपण कांद्याविषयी बोलतो आहोत. कांदा रडवतो आहे, तो का रडवतो आहे हे जाणून घेतोय. नाशिकला शरद पवार पोहोचलेले आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, ते बैठकीमध्ये सहभागी झाले.
माल काढण्यासाठी किंवा व्यापाऱ्यांचा ट्रक काढण्यासाठी हे पाऊल उचललेलं आहे.
थेट प्रक्षेपण.
मग हे पाऊल उचलत असताना व्यापाऱ्यांचा माल त्यांनी कशा पद्धतीने काढायचा हे त्यांनी ठरवावं, पण त्याची सगळी त्याचा तोटा या शेतकऱ्यांना सहन करायला लागू राहिलेला आहे. आणि याच्यामध्ये हा शेतकरी जर उद्ध्वस्त झाला याच्यामध्ये तर पुन्हा तो कधीच उभा राहू शकणार नाही असं मला या ठिकाणी वाटतंय. शेतकऱ्यांचे दररोज आम्हाला फोन येत आहे की तुम्ही शेतकरी प्रतिनिधी म्हणून काय करताय, कुठंतरी मार्केट चालू करा, पवार साहेबांना सांगा, कुठेतरी आमदारांना सांगा, परंतु सगळ्यांचे हात या ठिकाणी बांधले गेलेले. आम्ही पालकमंत्र्यांशी पण भुजबळ साहेबांशी त्या ठिकाणी बोललो, भुजबळ साहेबांनी कलेक्टरांना सगळ्यांना फोन केले, पण ते सांगतात की आमच्या हातात काही नाहीये आणि व्यापारी मार्केटमध्ये यायला तयार नाहीये. अशा परिस्थितीमध्ये संघर्ष जर झाला, आज 250 क्विंटल माल त्याला खरेदी करायची परवानगी दिलेली आहे किंवा दररोज त्यांनी 250 क्विंटलचा निकास ताबडतोब त्या ठिकाणी केला पाहिजे असं सांगितलेलं आहे. परंतु जर 400-500 ट्रॅक्टर मार्केटला या ठिकाणी लिलावासाठी आले तर तो व्यापारी 2 किंवा 10 किंवा 15 पिकअप किंवा ट्रॅक्टर त्या ठिकाणी खरेदी करील आणि बाकीचे जर त्यांनी ट्रॅक्टर घेतले नाही तर ते निश्चितपणे रस्त्यावर येतील आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून साहेब आपण तातडीने लक्ष घालावं आणि हे मार्केट चालू करून शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा द्यावा हीच आमची शेतकऱ्यांची विनंती आहे.
साहेब नमस्कार, मी अभिमन पगार बागलाण तालुक्यामधून बोलतोय. साहेब, आम्हाला आठवतं की ज्यावेळेस तुम्ही केंद्रात होते, मंत्री होते, त्यावेळेस मी म्हटलं होतं की शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतात ते मिळू द्या, मी निर्यात बंदी किंवा अशा गोष्टी करणार नाही. आणि साहेब, आम्हाला ते दिवस आजही खूप आठवतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी कांदा पिकतो त्या ठिकाणच्या बाजार समितीमध्ये तो.
नाशिकमधली दृश्य होती. कांदा व्यापारी आणि संचालकांसोबत शरद पवार बोलत आहेत. दादा भुसे कृषी मंत्री आपल्या सोबत आहेत. दादा भुसे, आपल्या News18 लोकमतच्या या वृत्तमालिकेमध्ये स्वागत. सगळ्यात पहिला प्रश्न माझा दादा भुसे आपल्याला हाच आहे, केंद्रानं साठवणुकीवर मर्यादा घातल्या, त्यामुळे व्यापाऱ्यांनी कांद्याचे लिलाव बंद पाडलेले आहेत.
नमस्कार.
तुम्ही कृषी मंत्री म्हणून या निर्णयाकडे कसं बघता, तुमची प्रतिक्रिया काय, भूमिका काय?
नाही, पहिली गोष्ट तर मी ही एक बाब स्पष्ट करू इच्छितो की केंद्र शासनाने मागच्याच महिन्यामध्ये जे काही कायदे केले त्याच्यामध्ये साठवणुकीच्या संदर्भामध्ये सुद्धा त्यांनी मर्यादा उठवली होती. एकीकडे कायदा केला आणि आपण बघितलं असेल की दुसऱ्याच महिन्यामध्ये 25 टनाची मर्यादा कांद्याच्या संदर्भात त्यांनी त्या ठिकाणी ठेवली. मला वाटतं की प्रॅक्टिकल ही गोष्ट अशक्य आहे. आपण बघितलं असेल की बाजार समित्यांमध्ये दररोज हजारोच्या संख्येने शेतकरी बांधव त्यांचे ट्रॅक्टरच्या माध्यमातून कांदे घेऊन येत असतात. त्या ठिकाणी त्याचा लिलाव केला जातो. जे काही आडते किंवा व्यापारी असतात तो कांदा त्या ठिकाणी खरेदी करतात. खरेदी केलेल्या कांद्याचं ग्रेडिंग करणं, त्याचं पॅकिंग करणं, त्याच्यामध्ये वाहतुकीच्या संदर्भातली जी काही व्यवस्था असेल, मग ट्रेनच्या माध्यमातून असेल किंवा ट्रकच्या माध्यमातून असेल किंवा एक्सपोर्ट करणारा कांदा त्या पद्धतीने त्याचं नियोजन करणं, हे सर्व करण्याच्यासाठी साधारणतः एक 3 ते 5 दिवसाचा कालावधी लागतो. आणि मला वाटतं की फक्त 25 टनाची जर आपण मर्यादा तिकडे ठेवली तर एक ट्रक फक्त कांदा व्यापारी खरेदी करू शकेल, हे प्रॅक्टिकली शक्य नाही. आणि म्हणून केंद्र शासनाला यापूर्वीच आम्ही ही मर्यादा किमान दिवसाला एका व्यापाऱ्याला मॅक्सिमम 200 ते 300 टनापर्यंत दिली पाहिजे आणि 5 दिवसांच्या कालावधीचा जर विचार केला तर 1000 ते 1500 टनापर्यंत हा जो काही 5 दिवसांचा ही जी काही साखळी आहे या साखळीच्यासाठी मर्यादा दिली पाहिजे, अशा प्रकारची मागणी केंद्र शासनाकडे केलेली आहे.
दादा भुसे, एक तांत्रिक मुद्दा ज्याची स्पष्टता आपण करा. मगाशी अनिल बोंडे बोलताना असं म्हणाले की कितीही कांदा शेतकऱ्याकडनं विकत घेतला जाऊ शकतो आणि तो लगेच विकावा लागेल व्यापाऱ्याला, फक्त बंदी किंवा निर्बंध मर्यादा जे आहेत ते साठवणुकीवर आहेत. 25 टन इतकाच कांदा त्याने साठवणूक करावा, अन्यथा काय होतं, कितीतरी टन कांदा व्यापारी विकत घेतो शेतकऱ्यांकडनं आणि तो 5-5, 10-10 दिवस, 15-15 दिवस साठवून ठेवतो आणि मग तो चढ्या दराने विकतो.
बरोबर
साठवणुकी बाबत किंवा नफेखोरी बाबत बंदी असावी, म्हणजे नफेखोरी होऊ नये म्हणून ह्या निर्बंध घातलाय साठवणुकीवर. तर ही जी तांत्रिक बाब आहे ज्याची स्पष्टता आपण करू शकाल का?
नाही, बघा, मी 15 दिवसाची गोष्ट केली नाही, मी फक्त 3 ते 5 दिवसांची गोष्ट केली. या 3 ते 5 दिवसाच्या मध्ये जो काही कांदा व्यापारी खरेदी करतो, खरेदी केलेल्या कांद्याचं ग्रेडिंग करणं, त्याची स्वच्छता करणं, त्याचं पॅकिंग करणं, याला वेळ लागतो की नाही? तो काही एक दिवसात ही सगळी गोष्ट होईल का? आता समजा रेल्वे वाहतुकीची पण व्यवस्था आहे तर त्याची रॅक उपलब्ध होणं, याला जर 2-3 दिवस जर पुढे पाठीमागे उशीर झाला तर त्याला कोण जबाबदार असणार आहे? मला वाटतं की हे एक दहशत निर्माण करणं आणि शेवटी व्यापाऱ्यांचं ठीक आहे, त्यांचं 2 दिवस 4 दिवस बंद राहिलं तर त्यांना काही फरक पडणार नाही, परंतु शेवटी हा शेतकऱ्यांशी संबंधित विषय आहे. हा शेतकऱ्यांच्या शेतांमध्ये पावसामुळे कांदा ऑलरेडी खराब झालेला आहे, तो जर आणखी 2-4-8 दिवस जर विक्री झाला नाही तर कांदा ही काही साठवून ठेवण्याची बाब नाही आणि म्हणून शेवटी अल्टिमेट नुकसान हे शेतकरी बांधवांचं त्या ठिकाणी होणार आहे.
पण मग केंद्राने साठवणुकीवर निर्बंध घातले, दादा भुसे, केंद्रानं साठवणुकीवर निर्बंध घातले, इकडे पणन मंत्र्यांनी नफेखोरी रोखण्याचं साठी प्रयत्न केले पाहिजेत किंवा त्यावर लक्ष ठेवलं पाहिजे असं अनिल बोंडे म्हणतात.
आणि म्हणून 3 ते 5 दिवसांची ही सवलत त्या ठिकाणी दिली गेली.
मग आता ही कोंडी सुटणार कशी?
नाही, मला असं वाटतं की मी स्वतः शेतकरी बांधवांशी पण चर्चा केलेली आहे, व्यापाऱ्यांशी पण चर्चा केलेली आहे. त्यांचं एवढंच म्हणणं आहे की दिवसाला जो काही शेतकरी बांधव कांदा घेऊन येतात त्याची जी काही खरेदी केली जाते त्या खरेदी केलेल्या कांद्याचं जिथं त्यांना पाठवायचा असो त्याला जो काही वेळ लागेल तेवढा तर वेळ त्याला दिला गेला पाहिजे. आणि फक्त 25 टनाची जर मर्यादा आपण ठेवली तर मग हजारोंच्या संख्येने व्यापारी पण आपल्याला उभे करावे लागतील. एका व्यापाऱ्याने 25 टनच खरेदी करायचा म्हणजे एकच ट्रक माल खरेदी करायचा. मग हजारो ट्रॅक्टर घेऊन जे शेतकरी तिकडं माल घेऊन आलेले असतील, बाकीच्या शेतकऱ्यांनी माल परत न्यायचा का त्यांचा?
त्यांचं काय? खरंय. आता बैठकीमध्ये एक व्यापारी हेच आपलं म्हणणं शरद पवारांसमोर मांडत होते.
त्यांचं काय करायचं?
सर, अजून एक समोर गोष्ट येते, निदर्शनास येते ती अशी या 3 दिवसांमध्ये की एक तर लिलाव बंद पडले, त्यामुळे शेतकरी अडचणीत आलेला आहे, कारण त्याने आता त्याच्याकडे जो काही उरला सुरला म्हणजे खराब झालेला कांदा आहे त्याचं नुकसान त्याचं झालंच आहे, त्याच्या व्यतिरिक्त जो काही त्याच्याकडे उरला सुरला कांदा आहे तो विकायला आणायचा तर लिलाव बंद आहेत, व्यापारी आपल्या भूमिकेवर ठाम आहेत आणि ग्राहकाला कांदा महागच मिळतोय. म्हणजे घेतलेला निर्णय ज्या उद्देशानं घेतला केंद्राने ते साध्य कुठे झालं?
नाही, खरं म्हणजे कांदा आला की आपल्याला कांद्याच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र जास्त संवेदनशील एवढ्या करता आहे की देशाच्या पातळीवर साधारणतः 60% जास्त कांदा हा आपल्या महाराष्ट्रामध्ये पिकवला जातो. आपल्या भारतातनं जो काही कांदा निर्यात होतो त्याच्या 80% जास्त कांद्याची निर्यात ही एकट्या महाराष्ट्रातून होते.
खरंय.
आणि म्हणून कांदा पीक हे महाराष्ट्राच्या शेतकरी बांधवांच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. आणि नेमकं जेव्हा कुठे शेतकरी बांधवांना दोन पैसे मिळायला लागले की त्यांच्यासमोर मग व्यापाऱ्यांवर रेड कर, कुठेतरी 25 टनाचं एक मर्यादा घाला. मला वाटतं की शेतकऱ्यांच्या विरोधातली ही धोरणं आहेत. केंद्र शासनाला आम्ही सारखं विनंती करून सांगतो आहोत. काल या संदर्भात जे सचिव महोदय आहेत त्यांना पण ही सगळं माहिती आम्ही ब्रीफ केलेली आहे.
दादा भुसे, मग
हाच कांदा जेव्हा कमी दराने विकला जातो तर तेव्हा शासन या संदर्भात काय निर्णय करत नाही.
खरे एक टीका अशी पण झाली, अनिल बोंडेंनी एक टीका अशी पण केली की पणन मंत्री नफेखोरी रोखण्यामध्ये सक्षम नाहीत म्हणून शरद पवारांना बैठक घ्यावी लागते. मग कृषी मंत्री काय, पणन मंत्री काय यांनी तोडगा काढण्यासाठी व्यापाऱ्यांशी किंवा शेतकऱ्यांशी बैठक घेतली का, असाही मुद्दा उपस्थित झाला.
बोंडे साहेबांनी राज्य सरकारकडे बोट दाखवण्याच्या पेक्षा त्यांचं वजन त्यांनी केंद्र शासनाकडे वापरावं. केंद्र शासनाने हे जे निर्बंध घालून दिले सगळं काही सुरळीत चालू होतं.
4 दिवसाच्या पूर्वीपर्यंत हे सर्व सुरळीत चालू असताना, दीपावली तोंडावर आलेली असताना, शेतकरी बांधवांना 2 पैसे कांद्याच्या माध्यमातून आता कुठेतरी मिळत असताना मला वाटतं की केंद्र शासनाने पूर्णपणे हे अपयशी धोरण त्या ठिकाणी आणलेलं आहे. कदाचित केंद्र शासनाचे जे कोण अधिकारी असतील त्यांना ग्राउंड रियालिटी माहीत नसेल, ही प्रक्रिया कशा पद्धतीने अवलंबित केली जाते, कदाचित त्यांना याची माहिती नसताना त्यांनी अशा प्रकारचं निर्बंध त्या ठिकाणी घातलेले असतील. मला वाटतं की बोंडे साहेबांनी त्यांना समजावून सांगावं,
सर, महाराष्ट्रातला कांदा हे पीक किती महत्वाचं आहे?
नाहीतर बोंडे साहेबांनी खरेदी केलेला माल एका दिवसात कसं जाऊ शकतो?
कांद्याचा
बोंडे साहेबांनी शेतकऱ्यांचा खरेदी केलेला माल एका दिवसात कसा डिस्पॅच होऊ शकतो याचं प्रात्यक्षिक बोंडे साहेबांनी करून दाखवावं.
सर, मग मुद्दा असा आहे की जर समजा आपण म्हणालात की कांद्याचं पीक हे इतकं महत्वाचं आहे, महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातनं कांदा निर्यात होतो, असं असताना आतापर्यंत कांद्याविषयीचं ठोस धोरण का नाही राबवलं गेलं किंवा का नाही तयार केलं गेलं? एक आणि दुसरा महत्वाचा मुद्दा, सगळ्या पिकांना हमीभाव मिळतो, कांदा हा पीक एकच असं आहे ज्याला हमीभावाविषयी चर्चाच नाही, त्या हमीभावाच्या लिस्टमध्ये कांदा हे पीकच नाही.
बघा, ही वस्तुस्थिती आहे की जगाच्या पाठीवर कोणत्या पिकाचं किती उत्पादन होत आहे त्याच्यावर ह्या सर्व गोष्टी ठरवल्या जातात. मला वाटतं की शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये राजकारण करणं योग्य नाही, मी त्या विषयांवर जाणार नाही. परंतु बोंडे साहेबांना मी नम्रतेने सांगतो की पाकिस्तानचा कांदा महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या देशात येतो आहे, त्याच्याकडे पण त्यांनी लक्ष द्यावं. जेव्हा कुठे आपल्या देशाच्या शेतकऱ्यांना 2 पैसे मिळणार आहेत, कालच बोंडे साहेब या विषयांवर खूप तावातावाने बोलायचे, आता पाकिस्तानचा कांदा महाराष्ट्रामध्ये आपल्या देशामध्ये आलेला चालणार आहे का?
तुम्ही आता हा जो आयात केलेल्या कांद्याविषयी बोलताय त्याविषयीही महत्वाचा मुद्दा आहे की आयात केलेला कांदा पाकिस्तानातनं असो किंवा अजून इतर देशांमधनं आलेला असो, त्याला चव नाहीये, ती महाराष्ट्रामध्ये ती चव एक्सेप्ट केली जात नाही. आणि असं असताना एका बाजूला ही परिस्थिती, दुसऱ्या बाजूला बाजारभाव घसरले, त्यामुळे शेतकऱ्याची झालेली अडवणूक, आणि यातून ग्राहकाच्या पदरी काय पडतं तर चढ्या दरानं त्याला म्हणजे 200 रुपये 250 रुपयांनी त्याला कांदा विकत घ्यावा लागतोय, 2-2 2.5-2.5 किलो जर घ्यायचा असेल तर मग करायचं काय?
बरोबर नाही. बघा, 200-250 रुपयापर्यंत तर परिस्थिती निर्माण झालेली नाही, ही वस्तुस्थिती आहे. आता कुठेतरी तुम्ही आजचे काही बाजार जिथे सुरू झाले तिथली माहिती घ्या, 4000 ते 5000 रुपयापर्यंत कांद्याचा दर गेलेला आहे.
याचा अर्थ 40-50 रुपये किलो. माझी या निमित्ताने सर्व नागरिकांना पण विनंती आव्हान आहे की जर सफरचंद जर 150-200 रुपये किलोने घेतो तर तिकडं कोण बोलत नाही, आणि कांदा जर आपल्याला 50-75 रुपयाने जर घ्यावा लागला तर त्याच्या विरोधात फार मोठा आवाज उठवला जातो.
नाही नाही दादा भुसे, आवाज उठवण्याचा मुद्दा नाहीये, फक्त मुद्दा एवढाच आहे की सर सर क्षमा करा मी थांबवते, फक्त मुद्दा फक्त एवढाच आहे की केंद्राने ज्यामुळे हा निर्णय घेतला किंवा निर्बंध घातले तो इथे साध्यच होताना दिसत नाहीये.
जेव्हा कांदा 400-300 रुपयाने विकला जातो तेव्हा त्या संदर्भातला कांद्याचा वाहतुकीचा खर्च सुद्धा सुटत नाही, त्यावेळेस कोण पुढे येऊन बोलत नाही.
ग्राहकापर्यंत चांगल्या दराने कांदा पोचावा म्हणून जर हा निर्णय घेतला गेला असेल तर तो साध्यच झाला नाही की साठवणुकीवर निर्बंध घालून.
नाही, केंद्राने निर्णय करत असताना प्रॅक्टिकल कशा पद्धतीने कामकाज चालतंय, माझा मुद्दा एवढ्या पुरताच मर्यादित आहे. प्रत्यक्ष याचं जे काही ट्रान्झॅक्शन होत आहे, शेतकरी आपला कांदा ट्रॅक्टरच्या माध्यमातून बाजारपेठेंमध्ये, मार्केट कमिटींमध्ये घेऊन येतात, तिथं त्याचा लिलाव पुकारला जातो, तो आडतदार आणि खरेदीदारांच्या माध्यमातून तो घेतला जातो, त्याच्यानंतर तो स्वच्छ केला जातो, त्याचं ग्रेडिंग केलं जातंय, त्याचं पॅकिंग केलं जातंय आणि ज्या भागामध्ये त्याची आवश्यकता व्यापाऱ्यांना मागणी असेल त्या भागामध्ये तो पोहोचवला जातो. ही प्रक्रियेचा हा भाग आहे आणि या प्रक्रियेच्या भागाच्यासाठी एक 2-4 दिवस त्या ठिकाणी लागतात. आणि म्हणून आताच्या घडीला व्यापाऱ्यांची किती नोंदणी झालेली आहे, दिवसाला किती ट्रॅक्टर शेतकरी घेऊन येतात याची पण मोजदाद झाली पाहिजे ना.
अगदी बरोबर.
माझ्या माहितीनुसार आत्ताच्या घडीला नाशिक जिल्ह्यापुरतं बोलायचं झालं तर 3000 व्यापारी आहेत, राज्याच्या पातळीवर 10,000 व्यापारी कांदा खरेदी करतात आणि दिवसाला येणारा हजारो टन कांदा याची जर आपण विगतवारी केली तर अनेक शेतकऱ्यांना त्याचा कांदा परत न्यावा लागेल. 50% पेक्षा जास्ती 75% शेतकऱ्यांना स्वतःचा कांदा मार्केटमध्ये आणून तो 25 टनाचा मर्यादा असल्यामुळे परत न्यावा लागेल.
खरंय खरंय तुम्ही म्हणता आणि सांगता ती जर प्रक्रिया विचारात घेतली, लक्षात घेतली तर जे निर्बंध साठवणुकीवर घातलेले आहेत, जे नियम लावले गेलेले आहेत, लादले गेलेले आहेत, ते तितकेसे लॉजिकल नाही आहेत, प्रॅक्टिकल नाही आहेत असं तुम्ही म्हणताय. धन्यवाद दादा भुसे, आपण या चर्चेत सहभागी झालात.
हां, प्रॅक्टिकल नाही.
आपल्याशी
आणि हे काही नाही, हे तुम्ही कुठेही कोणत्याही बाजार समितीमध्ये गेले तर तुम्हाला हे बघायला मिळेल.
बोला बोला बोला.
हा काही गोपनीय विषय नाही
नक्कीच आपण बोलूया या विषयावर. एक छोटासा ब्रेक घेऊन दादा भुसे परत येते आपल्याकडे.
आणि कोणाची बाजू घेण्याचा पण हा विषय नाही.
छोटासा ब्रेक घेते आणि परत येते. पहा फक्त News18 Lokmat.
पैसे किती मिळेल ते शेतकऱ्याला वाटतंच वाढावं, भाव जास्त मिळावा.
200 रुपये 2.5 किलो.